नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीपी प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, ब्रेकिंग न्यूज, EPFO देणार तब्बल 50,000 रुपयाचा बोनस. कर्मचारी भविष्य निधी संघटनतर्फे जे पेन्शनधारक कर्मचारी आहेत त्यांना EPF तर्फे 50,000 रुपयाचा बोनस देण्यात येणार आहे. तर ते कशा प्रकारे देण्यात येणार आहे, कुणाला देण्यात येणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील ब्रेकिंग न्यूज अपडेट, शासन निर्णय, योजना जाणून घेण्यासाठी आपल्या टीचर प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ब्रेकिंग न्यूजला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता, प्रत्येक कर्मचाऱ्याला ज्यांची वयाच्या अखेरीला आवश्यक गरज असते तसेच मिळणारी पेन्शन वाढीव कशी मिळते यासाठी खटाटोप करावा लागतो. आता निवृत्तीनंतर आर्थिक चणचण भासू नये म्हणून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFOच्या माध्यमातून गुंतवणूक करताना निवृत्ती झाल्यानंतर गुंतवलेली हीच रक्कम नंतर कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून दिली जाते. त्या दरम्यान EPFOने नुकतेच एक मोठी घोषणा केलेली आहे. या घोषणेनुसार EPFO तर्फे खातेधारकांना तब्बल 50,000 रुपयाचा बोनस दिला जाणार आहे. मात्र हे बोनस मिळवण्यासाठी खातेधारकांना एका अटीची पूर्तता करावी लागणार. ही अट पूर्ण केल्यावरच 50,000 रुपयाचे बोनस मिळू शकेल. तब्बल 50,000 रुपयाच्या व्यतिरिक्त रक्कम EPFOचे अनेक नियम लोकांना माहिती नसतात. यातील लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट नावाचा एक नियम आहे. या नियमाअंतर्गत कर्मचाऱ्यांना 50,000 रुपयांचा अतिरिक्त फायदा मिळू शकतो. पण यासाठी एक अट आहे. कितीही वेळा नोकरी बदलली तरी सतत 20 वर्ष एकाच EPF खात्यात गुंतवणूक केल्यास खातेधारकास तब्बल 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम दिली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता, जे कर्मचारी आहेत त्यांनी एकाच नोकरीवर जर टिकून राहिलं पण EPF त्यांचे ते नोकरी बदलली असली तरी तर ते ज्यांचे ते सतत 20 वर्ष एकच EPF खात्यात गुंतवणूक केली असेल तर त्यांना 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम ही दिली जाणार आहे. म्हणजे सतत 20 वर्ष खातेधारकांना आपले EPF खाते बदलू नये, तसेच केल्यास अतिरिक्त लाभ दिला जाईल अशी EPFOची संघटनेची अट आहे. केंद्र सरकारने प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. काही दिवसापूर्वी सबसिडीने EPF खाते न बदलता गुंतवणूक करणाऱ्या धारकांना लॉयल्टी कम लाईफचा लाभ देण्याची शिफारस केलेली होती. केंद्र सरकारने देखील या प्रस्तावास मंजुरी दिलेली होती. हा फायदा नेमका आता कोणाला मिळणार आहे? तर बघा, लॉयल्टी कम लाईफचा फायदा देशातील लाखो लोकांना मिळणार आहे. ज्या खातेधारकांचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक सॅलरी 5,000 रुपयापर्यंत आहे त्यांना 30,000 रुपये लॉयल्टी कम लाईफ मिळते. ज्या लोकांचे मूळ वेतन 5,000 ते 10,000 रुपये असेल त्यांना 40,000 रुपये दिले जाते. तर ज्यांचे लोकांचे मूळ वेतन 10,000 आहे रुपये असेल त्यांना 40,000 रुपये दिले जाते. तर ज्या लोकांचे मूळ वेतन हे 10,000 रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना या नियमांतर्गत 50,000 रुपयाचा लाभ दिला जाईल.
आता ह्या गोष्टी घ्यायची विशेष काळजी बघा. EPF खात्यात पैसे जमा करताना हे अतिरिक्त 50,000 रुपये मिळवायचे असतील तर या एका काळजी घ्यावी लागेल. नोकरी बदलताना सध्या चालू असलेल्या EPF खातेच कायम ठेवायचे, म्हणजे नव्या नोकरीच्या ठिकाणी देखील पूर्वीच्याच EPF खात्यात रक्कम जमा करायची. तशी माहिती तुमच्या जुन्या आणि नव्या अशा दोन्ही कंपन्यांना द्यावी लागेल. तर बघा, अशा प्रकारे जे EPF म्हणजे जे कर्मचारी आहेत त्यांना 20 वर्ष नोकरी, 20 वर्षानंतर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे 20 वर्ष तुम्हाला सतत एकाच कंपनीत, एकाच याच्यामध्ये EPF मध्ये तुम्हाला खाते राहू द्यायचे आहे. तर अशा एक प्रकारे EPFO तुम्हाला 50,000 रुपयाचा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पगारानुसार तुम्हाला तिथं बोनस देणार आहे. म्हणजे त्याला लॉयल्टी कम लाईफ याचा फायदा तुम्हाला तिथं भेटणार आहे. हीच माहिती सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच महाराष्ट्रातील ब्रेकिंग न्यूज, शासन निर्णय तसेच योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका ब्रेकिंग न्यूजमध्ये.